हे लेप्रसी हॉस्पिटल, ते डॉक्टर पोळ म्हणून आहे, जे 1984 पासून MBBS झाले डॉक्टर आहेत, कालपूरला प्रॅक्टिस करतात आणि बाबांचं ॲक्च्युअल भाचा आहे, ते इथे आहे. त्याच्यात इतक्यातच या 1-1.5 वर्षामध्ये यंग जनरेशनची मुलं पण आमच्याकडे आली. कृष्णा म्हणून आहे, तो सध्या सुट्टीवरती आहे, हार्डली 28-30 वय वगैरे काहीतरी असेल. ससूनमध्ये MBBS केलं, येवल्याचा मुलगा आहे, तो इथे प्रॅक्टिसला आला. त्याच्यानंतर आपल्या इथे फिजिओथेरपीचं सेंटर आहे, तिथे ऋषिकेश म्हणून आहे, त्यांनी KM हॉस्पिटलला पूर्ण केलं, तो इथे आलेला आहे. डेंटिस्ट पोरगी, तर इथे आलेला पहिला महारोग्याचं रजिस्ट्रेशन इथे आहे. त्याचं सगळं चेकअप करून झालं की त्याला 6 महिने औषध घ्यायचं की वर्षभर घ्यायचं ते त्याला सांगायचं. इथे औषधं घरी न्यायला नाही, इथे अंडर ऑब्झर्वेशन ठेवतो.
माझं मुंबईवरून शिक्षण झालंय. मागचे 2 वर्ष झाले ॲज अ व्हॉलंटिअर म्हणून मी इथे आहे. KM मधून माझं शिक्षण झालं. फिजिओथेरपीबद्दल माहिती असेल तुमच्या सर्वांना. तर फिजिओथेरपीमध्ये एक्सरसाइज आणि इलेक्ट्रोथेरपी असतं. एक्सरसाइज थेरपीमध्ये आपण स्ट्रेंथनिंग वगैरेवरती फोकस करतो. इथे लेप्रसी पेशंट्स आहेत, सोबतच आपल्याकडे डेफ अँड म्यूट स्कूल आहे, ब्लाइंड स्कूल आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे ग्राउंड आहे जिथे सोशली लोअर क्लासचे जे मुलं आहेत ते प्रॅक्टिस करतात, त्यांचं पण आपण ट्रीटमेंट याच हॉस्पिटलला करतो. लेप्रसी म्हटलं तर त्यांना डिफॉर्मिटी आलीच, त्यांना क्लॉ हँड डिफॉर्मिटी येतात. तुम्ही पेशंट्स वगैरे बघितले? मेडिकल फील्डचं कोणी आहे तुमच्यापैकी? तर क्लॉ हँड डिफॉर्मिटी वगैरे येतात त्यांच्यामध्ये, चेहरा पडतो एका बाजूला, त्याला फेशियल पाल्सी म्हणतात, हाताचं मनगट पडतं, रिस्ट ड्रॉप होतो, फूट ड्रॉप होतो, यासारख्या त्यांना विकृती होतात. त्यांच्या डिफॉर्मिटी प्रिव्हेन्शनसाठी एकतर फिजिओथेरपी करायचं असतं किंवा डिफॉर्मिटी झाल्यानंतर त्यांना सर्जरी करायची आणि पोस्ट ऑपरेटिव्ह फिजिओथेरपी करणं आवश्यकच आहे. त्यांच्या आपण ग्रीपवरती वर्क करतो, ग्रीपच्या स्ट्रेंथवरती वर्क करतो, जे हाताचे स्नायू असतात किंवा त्यांच्या फंक्शनल ज्या मुवमेंट्स असतात हाताच्या, त्याच्यावरती तिथे छोटे छोटे बोर्ड्स आहेत, ठीक आहे, वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्सच्या ग्रीप आपण त्यांच्यावरती स्ट्रेंथ करतो त्यांचं.
लेप्रसी झालं म्हणजे याचा अर्थ नाही की बाकीचे त्यांना आजार होणार नाही. न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स आले, पार्किन्सन आला, स्ट्रोक आलं, ठीक आहे, नी रिप्लेसमेंट सारख्या सर्जरीज आल्या, हिप रिप्लेसमेंट सारख्या सर्जरीज आल्या, त्याचं पण आपण रिहॅब करतो. मेनली आपण करतो की जे जेरियाट्रिक कम्युनिटी जी आहे, जे अबव 50 वर्षाच्या वरती जे लोक आहेत, स्नेहसावली आपुलकी म्हणून आपल्याकडे एक ओल्ड एज होम सारखं आहे, जिथे ज्यांचं ऑलरेडी ट्रीटमेंट झालेलं आहे लेप्रसीचं, ज्यांना सोसायटीमध्ये ॲक्सेप्टन्स नाही आहे परत, ते लोक तिथे राहतात, त्यांना आपण बेसिक अकोमोडेशन, फूड आणि सगळं काही प्रोव्हाइड करतो. जनरली काय आढळतं आपल्या याच्यामध्ये की म्हातारा माणूस कधी पाणी प्यायला किंवा बाथरूमला उठला, स्लीप होतात आणि फ्रॅक्चर होतात. त्याचं रिझन्स असतात की एकतर म्हातारा माणसांचं बॅलन्स नसतं चालताना, त्यांचे रिफ्लेक्सेस नसतात, कोणत्या गोष्टीला किती वेगाने पटकन पकडावं या गोष्टी नसतात. त्यांचं आपण बॅलन्स ट्रेनिंग करून घेतो. असे हर्डल्स आहेत छोटे छोटे किंवा बॅलन्सिंग इक्विपमेंट्स आहेत, ठीक आहे, किंवा त्यांचं प्ले थेरपीच्या माध्यमातून काही ग्रुप एक्सरसाइजेस आपण घेतो, कॅच अँड थ्रो सारख्या सिम्पल ऍक्टिव्हिटीज घेतो. त्या ऍक्टिव्हिटीज घेऊन आपण त्यांचं बॅलन्स, कोऑर्डिनेशन, जेरियाट्रिक कन्सल्टेशन इथे करतो.
नमस्कार.
आजी, आता हे काय करता तुम्ही हे?
हे उचलाचं आपल्या हातानं.
हां, बरं.
हो, असं उचलाचं.
अच्छा, त्याच्यामुळे काय हाताला ताकद येते?
हो, हे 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 चिपटून राहते ना ते, हे असं.
हां हां.
हे आपल्या हाताला ताकद येते.
अच्छा, त्याला हे आहे का, चिपकत आहे?
चिपकता येते. हो
हां, लोहचुंबक आहे म्हणजे थोडक्यात.
हो हो, हे बघ.
हां हां, अच्छा अच्छा, त्या खालीच लोहचुंबक आहे त्याला.
हो हो
म्हणजे ते ठेवलंच आहे लोहचुंबकावर.
हो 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 हो, जोर येतो.
आणि असा हाताला मग जोर येतो थोडक्यात.
हो, आता आमचे हात ढिले पडले बाबा, हे बोट ढिले पडले, काही बी हातातलं खालते पडून जाते, ताट घ्यायला जात हातात पडून जाते.
अच्छा अच्छा. हो, पडतं. हो, हात झेलतच नाही काही. बरं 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 बरं.
अशी पडते बापा. आता आम्ही 50 वर्षापासून इथंच आहो बापा. 76 पासूनची माझी भरती आहे. 76 पासून एवढंसं माझा मुलगा होता.
पण 76 पासून फरक पडला का खूप?
आता पडला, पण हे हात बोट गेले, पण तब्येतीत फरक पडला.
पडला.
हो.
हॉटेल मी काढेल, बरोबर मिळत नाही ना.
हो बा,
तुम्हाला ते भेटायला आलो आम्ही.
हो का, छान झालं बाई. आमचा आशीर्वाद द्या तुम्हाला, तुम्ही
हां, गोव्यात आलो.
गोव्यात छान झालं.
तुमचे हात दाखवता.
सध्याची पेशंटची आपली OPD आहे ती जवळपास 40 पेशंटची पर डे जी आहे बाकी
असे हाताला आमचे काय करावं आता, आमचे आम्हाला लाज येते बापा, काय करावं, पाहून नाही झाले.
करून आम्ही
त्याला तुम्ही काय करणार?
काही नाही करायचे बापा.
काही करू शकत नाही.
1000 ते 1200 मिनिमम फिजिओथेरपिस्ट
जे आहे त्याच्यात स्वीकारायचं एवढंच, बाकी काय.
आम्ही सगळे आहोत.
बऱ्याचशा
आम्ही सगळे आहोत. तुम्हाला ते भेटायला आलो.
हो, आहे तुम्ही आमच्यासोबत आहे, चांगली गोष्ट आहे.
किती छान करता तुम्ही.
आमच्या आम्हाला खूप आशीर्वाद आहे तुमचा, आमच्या तुम्हाला.
हां, ताकद येते आणि हे किती दिवस करायला लागतं?
काय करावं बाई, आम्ही झोपतो 75 पासून तिथेच आहोत.
आता बरं वाटतंय का?
तब्येतीने बरं आहे, पण हात बोट गेले थोडी येते काही.
अच्छा.
थोडंसं एक्सरसाइज केला पाहिजे ना व्यायाम.
हो हो, हे थोडंसं आपलं काय तर आपल्या हातातलं काय
हां.
हे काय लागलं?
सामान हे नाही, कुंकू आहे देवाला.
चला आतमध्ये चला, येतोय.
आता जो लॅबवाला आहे त्याला केलंय तो या आतमध्ये आहे.
हॉस्पिटल पाहून आले तिथं. आपलं 50 बेडेड हॉस्पिटल आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये जवळपास हजाराच्या आसपास आपले लेप्रसी पेशंट ॲडमिट आहेत. आपले गाव रजिस्टर आहे. तसं आपल्या त्याच्यापेक्षाही जास्त लोक आनंदवनात राहतात जे लेप्रसी पेशंट आहेत, पण ते क्युअर झाल्यामुळे त्याला आपण या रजिस्ट्रेशनमधून त्याला थोडंसं काढलं होतं बाजूला. त्याच्यातले फक्त 32च पेशंट असतील की जे रेग्युलर आत्ताच्या ट्रीटमेंटमध्ये आहेत. हा आकडा जो 1000पेक्षा जास्तचा जरी असला तरी तो दर 6 महिन्यांनी तो बदलत राहतो, कारण कोणताही पेशंट हा 6 महिन्यात किंवा वर्षभरात तो डिस्चार्ज करायचा असतो त्याच्यात. तसं आपल्याकडे जितके पण सॅम्पल्सचे टेस्टिंग केल्या जाते त्याच्यातल्या ब्लड टेस्टमधून कोणतीही लेप्रसीची टेस्ट होत नाही, परंतु त्यांनाही इतर आजार असतात, तेही माणसच आहेत. म्हणजे त्यांना कोणाला किडनी फंक्शनचा प्रॉब्लेम असू शकतो, तो कोणाला लिव्हरचा, तर कोणाला डायबिटीज असू शकतो. तर त्याच्या सगळ्या कंट्रोलसाठीही पॅथॉलॉजी लॅब महत्त्वाचं म्हणजे फक्त हिमोग्लोबिन हे 8पेक्षा जास्त असलं पाहिजे आणि डायबिटीज असेल तर त्याच्यावर आपल्याला कंट्रोल असलं पाहिजे. या दोन गोष्टीसाठीच पॅथॉलॉजी लॅबचा म्हणजे आनंदवनात तरी गरज आहे. बाबांच्या काळापासून आतापर्यंत ही लॅब अशीच चालू होती, तेव्हा ती फक्त हिमोग्लोबिन मॅन्युअल पद्धतीने करायचे. आता आपण CBCसाठी सेपरेट सेल काउंटर वापरतो. त्यापूर्वी आपल्याला ग्लुकोमीटरनीच करायला लागायचं, कारण दुसरा व्यवस्था नव्हती. आता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अनालायझर आहेत. तर ह्याच्या व्यतिरिक्तही आपल्याकडे जे टेस्ट होतात ते CBC, WBC, RBC ज्याच्यामध्ये होतं ते बायोकेमिस्ट्रीमधलं लिव्हर फंक्शन, किडनी फंक्शन आणि तुमचं लिपिड प्रोफाईल, ब्लड शुगरच्या सगळ्या टेस्ट, HbA1c, ASO, RA, CRP, dengue, malaria, typhoid आणि त्याच्या व्यतिरिक्त मग दोन प्रकारचे पण म्हणजे IgG, IgM plus दोन्ही पण क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह सुद्धा होतं. टायफॉइड, मलेरियाच्या टेस्ट ते होतात. त्या व्यतिरिक्त युरिन अनालायझर आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये युरिनच्याही टेस्ट सगळ्या होतात. होत नाही ते फक्त व्हिटॅमिन B12, कारण त्याच्यासाठी नंबर ऑफ सॅम्पल्स जास्त लागतात आणि तितके आपल्याकडे काही रेग्युलर नसतात, कारण ही फक्त आनंदवनाच्या ग्रामपंचायतच्या लोकांसाठीच फक्त पॅथॉलॉजी लॅब. इथे जितके पण परफॉर्म होणारे टेस्ट आहेत त्याच्या अगेन्स्टमध्ये पेशंटकडून पैसे नाही घेत, म्हणून आपल्याला त्याला डेव्हलपमेंट करायला चान्स नाही. जे काय करायचं ते संस्थाच खर्च करेल, म्हणून जिथं कमाई नाही तिथं जास्त इन्व्हेस्टमेंट आपण नाही करू शकत. पण तरीही संस्थेनं जितके पण इन्स्ट्रुमेंट दिले, तसे इथे आहे <clears throat> electrolyte analyser, इकडे आहे टर्बोमेट्रिकचा एक अनालायझर, त्याच्यानंतर थायरॉइड होतं आपल्याकडे, व्हिटॅमिन D3 होतं. या सगळ्या टेस्ट ह्या पेशंटच्या उपयोगाच्याच आहेत. लेप्रसीशी संबंधित एक टेस्ट जी होती तर ती असते स्किन स्मेप, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हाईट टिश्यू मटेरियल काढायचं असतं प्रत्येक त्या व्यक्तीचं, परंतु ते कुठून घ्यायचं, ह्या कानाच्या पाळा तुमच्या भुवयांच्या वरचा भाग हे दोन्ही आणि जिथं चट्टा असेल तिथं एक तर एक ते चार ठिकाणी हे किंवा त्या पाचव्या ठिकाणी तो जिथं चट्टा आहे तो, तर तिथलं व्हाईट टिश्यू मटेरियलमध्ये हा मायक्रोबॅक्टेरियम लेप्री असतो आणि तो सेम सिमिलर तुमच्या ह्याच्या टीबीचा जो बॅसिला असतो सेम तसाच दिसतो, म्हणजे बॅसिला सेमच असतात सगळे, पण तो त्याचा आकार तसाच असतो. आणि रिफाम्पिसिन नावाची जी टॅबलेट आपण टीबीसाठी देतो तर ती लेप्रसीसाठी सुद्धा दिली जाते. म्हणून तो त्याला लोक मिश्किलपणाने सांगतात का त्याचा चुलत भाऊच आहे, कारण त्याच्या टीबी होणाऱ्या लोकांची इम्युनिटी कमी असते, त्याच्यामुळे त्याला टीबी होतो. नाहीतर प्रत्येकच आपल्या अवतीभोवती खूप पेशंट राहतात टीबीच्या, इतकं संसर्गजन्य असणारा रोग तरीही आपल्याला होत नाही, कारण आपली इम्युनिटी त्या मानाने त्याच्यापेक्षा चांगली राहते. पण किंवा घरातही एखादा पेशंट टीबीचा असला तर आपल्याला लगेच टीबी नाही होत. फक्त संसर्गजन्य ज्याला खूपच सेन्सिटिव्ह म्हणजे शिंक आल्यावर सर्दी होणे हे सगळ्या सेन्सिटिव्हिटी, हा सेन्सिटिव्ह तुमचा तो काय म्हणतात कॉन्टेजियस रोग म्हणायला हरकत नाही, परंतु त्याला आपण इग्नोर करतो. हा काय कॉन्टेजियस नाही ते तुम्हाला सरांनी वगैरे सांगितलं असेल किंवा इतर ठिकाणी तुमची चर्चा झाली असेल. हा काय अनुवंशिक पण नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे हा कधी होतो हेच माहीत नसतं. झाल्याच्या नंतर तो जवळपास 2 वर्षानंतर त्याचे सिमटम्स दाखवायला लागतं आणि टेस्टमध्ये कधी तो 5 वर्षापर्यंत दिसतच नाही. म्हणून तो पूर्णपणे आपल्या शरीरावर अटॅक म्हणजे आधी तुमचा कंट्रोल ठेवला जातं त्याच्या थ्रू आणि मग नंतर त्याचे सिमटम्स दाखवायला लागतं. या सगळ्या टेस्ट ह्या पेशंटसाठी जर फ्री असल्या, एक वेगळं इन्स्ट्रुमेंटसाठी फक्त आपण थोडंसं इकडे थांबलो, त्याला म्हणतो आपण हेल्थ ATM. डॉक्टरांना तुमच्या OT ह्याच्यामध्ये OPD plus pathology लागणाऱ्या गोष्टीचं असेंबल, जेव्हा आपण असेंबल करतो तेव्हा आपण काय करतो, चांगल्या चांगल्या गोष्टी कलेक्ट करतो. तर हे काय आपण नाही बनवलं, हे हेल्थ नावाच्या कंपनीने पुण्यातल्या IITच्या विद्यार्थ्यांनी बनवलेलं हे इन्स्ट्रुमेंट, त्याला आपण हेल्थ ATM म्हणतो. ATMवर गेल्यावर काय लगेच तो पैसे नाही देत, आपल्याला ATM टाकावं लागेल, OTP टाकावं लागेल, हे तुमचं पिन टाकावं लागेल किंवा त्याचं काय असेल ते प्रोसेस पहिले ऐकावी लागेल. त्याच्यातही तसंच आहे. यामध्ये त्यांना दिलं BP apparatus, त्यानंतर दिलं SpO2चं ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेशन चेक करण्यासाठी, या व्यतिरिक्त दिलं आहे थर्मामीटर हे तर कोविडमध्ये आपण खूप पाहिलं. या व्यतिरिक्त दिलं त्यांनी एक लिपिड प्रोफाईलचं लिपिडोमीटर. आता हे पण अशा आयरागैरा कंपनीचं नाही आहे, हे आहे SD biosensor कंपनीचं, ज्यांनी अँटीजन किट पहिली बनवली, जी RT-PCRच्या पुढचा जो व्हर्जन होता तर तो लवकर चेक करण्याच्या भानगडीने जे अँटीजन होतं ते या कंपनीचं आहे. आणि याच कंपनीचं आपल्याकडे थायरॉइडचे मशीन पण आहे SD बायोसेन्सरची. या व्यतिरिक्त इथं तुम्हाला त्या डॉक्टरां थ्रू 5 लीड ECG करता येतं किंवा त्याला ते मॉनिटरसाठी कंटिन्युएशनमध्ये ते ठेवू शकतो आपण. याच्यासोबत त्यांनी एक वेट बार दिला ज्याच्याने तुम्हाला BMI वगैरे त्याच्या कॅल्क्युलेशनमध्ये येतं. आता एवढ्या गोष्टी तर सगळ्यांच्या घरी राहतात. त्यांनी हिमोग्लोबिन, युरिक ॲसिड, कोलेस्ट्रॉल आणि ग्लुकोजसाठी स्ट्रीपची व्यवस्था दिली.
फिंगर स्ट्रीपनी ते स्ट्रीपला लावा आणि ते तुमचं काय ग्लुकोज, हिमोग्लोबिन, CBC पूर्ण नाही करता येत ते हिमोग्लोबिन, लिपिड प्रोफाईल नाही करता येत असेल तर कमीत कमी कोलेस्ट्रॉल तरी, आणि युरिक ॲसिड तर तुम्हाला माहिती आहे ज्यांचे गुडघे दुखतात त्याच्यासाठी ही टेस्ट असते. आणि ग्लुकोज आपण जनरली प्रत्येक ठिकाणी करतो. आता हे पण बऱ्याच जणांकडे झालं आहे. त्याच्यासोबत त्यांनी एक रीडर दिला अजून एक, ज्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व टेस्ट करता येतात, HIV, NBCC, VDRL, dengue, malaria, urine pregnancy आणि चिकनगुनिया आणि ट्रॉप टी. यांनी काय केलं, हे रीडर दिलं, त्याच्यासोबत सध्या तरी चिकनगुनियाची टेस्ट किट पडून या आकाराच्या टेस्ट किट तयार केल्या, डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड आणि मलेरियाच्या त्या बाकी सगळ्या ज्या टेस्ट निगेटिव्ह पॉझिटिव्हमध्ये सिरोलॉजी ज्या करतो ते, आणि प्रोसेस करून यामध्ये ठेवून द्यायचं आणि तो नंतर मग रीड करतो. जेव्हा आपल्याला एखादा पेशंट बसतो तेव्हा त्याला स्वतःच्या हाताने हे लावता येत असेल तर ठीक, नसेल तर एखाद्याची मदत झाली तर अर्ध्या पाऊण तासामध्ये त्या व्यक्तीच्या 120 टेस्ट आपण त्याच्यामध्ये सायमल्टेनियस करू शकतो. म्हणजे प्रोसेसली ब्लड घ्यावं लागतं, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे प्रत्येक वेळा फिंगरप्रिंट घ्या, पण आपण पॅथॉलॉजी लॅबमध्ये असल्यामुळे आपण त्याचं एकदाच काय 2-4 ml घ्यायचं असेल तेवढं सॅम्पल घेतो, मग त्याच्यासोबत प्रोसेस करत बसतो. BP तुम्हाला चेक करायचं असेल तर ते सांगतं डावीकडे लावायचं आहे का उजवीकडे लावायचं आहे, मग तुम्ही रेडी असाल तरच ते प्रोसीड करायचं. मग ह्याचं सगळं चालायचं कुठं, त्याच्यासाठी त्यांनी पॉवर बँक दिला. त्या पॉवर बँक थ्रू हा कंटिन्यू चालतं, जेणेकरून आपल्याला इलेक्ट्रिसिटीची अडचण यायला नाही पाहिजे. आणि हा दिसेल कुठं मग ह्याचं सगळं जे प्रोसेस आहे ते त्याच्यासाठी एक हेल्थ नोवा नावाचं ॲप आहे प्ले स्टोअरवर, तर त्या ॲपमधून हे त्याचा युजर ID आणि पासवर्ड दिल्याच्या नंतर ते सगळं दिसतं. पण त्यांनी सोबत एक टॅब दिला जेणेकरून हे सगळं प्रोसेस त्याच्यामध्ये दिसेल. त्याचा आलेला रिपोर्ट हा आपल्याला व्हॉट्सअपवर, ट्विटरवर जिथं तुम्हाला पाहिजे असेल मेल मिळते तिथे कलर कोडसहित सेंड करता येतो. असे 122 टेस्टची ॲडजस्टमेंट त्यांनी केली. तर हे फार दूरचं नाही, पुण्यामधल्याच IITच्या विद्यार्थ्यांनी.
प्राईस काय आहे?
हा,
प्राईस काय आहे?
त्याची प्राईस 7.5 लाख.
हा.
हा, तर मग आपल्याला ते घेणं शक्य नव्हतं संस्थेला सुद्धा, म्हणून आपण मग इंडियन ऑइलची मदत घेतली आणि त्यांनी मग ते त्या GST VSTच्या पकडण्याच्या भानगडीमध्ये 10.5च्या पुढे काहीतरी ते गेलं असावं.
एवढाच फरक सांगितलं. हम्म. हम्म.
मग त्याच्या ज्या प्रोसेसमध्ये असेल CSRचं तर ते मग आपण 1.5 लाख रुपये त्यांनी अजून ॲड करून आपण ते SD बायोसेन्सरचं ते थायरॉइडची मशीन घेतली, जेणेकरून आपल्याला ते 45 मिनिटामध्ये थायरॉइड करता येईल, 3 मिनिटामध्ये तुम्हाला त्याच्यात HbA1c करता येईल आणि तुमचं डेंग्यू IgG IgMचं लेवल करता येईल.
हम्म. हम्म.
नाहीतर आपल्याला कधी कधी किट सांगतच बरोबर दिसतच नाही, तुम्हाला वाटतं होऊन मला वाटतं नाही, मग आता डॉक्टरने काय करायचं हा विषय येतो ना. म्हणून ते त्याची जी लेवलची संबंधित जी IgG IgM करतात तर त्याच्यासाठी ते एक मशीन आहे.
बाकी आमचं काम फक्त पेशंटचं सॅम्पल घेणे आणि लवकरात लवकर त्याचा त्याचा रिपोर्ट त्याच्या हातात द्यायचा, कारण पैशाचं एखादा तास जातो, एखादा तास जातो, पण तो पेशंट फास्टिंग असावा.
एका एका पेशंटला किती वेळ जातो या सगळ्या टेस्ट करायला?
महत्वाचं म्हणजे लिपिड प्रोफाईल टेस्ट करायचं असेल तर त्याला फास्टिंग असणं गरजेचं आहे. गोऱ्या किंवा काळ्या कोणत्याही कलर असला तरी तो चट्टा वेगळा दिसतो, तो 100% वेगळा दिसतो. तो शरीरावर कुठेही येऊ शकतो, इव्हन तो तुमच्या केसांच्या आतमध्ये सुद्धा दिसतो, येऊ शकतो. म्हणून त्याचं काय ठरलेलं ठिकाण नाही, तो छोटा असू शकतो, मोठा असू शकतो.
म्हणून ते बोधवाक्य केलंय का अंगावर चट्टा डॉक्टरांना भेटा.
आता महत्वाचं म्हणजे हा तो जो आहे तो इनसेन्सिटिव्ह जो पॅच असेल, ज्याला चट्टा म्हणतो, तर तेच हा त्याचा असतो. त्याच्यावर केस येत नाही, घामही येत नाही त्याला, आणि खाज तर बिलकुलच येत नाही त्याला, कारण त्याला सेन्सेशनच नसतं. म्हणजे काय व्हायला त्याच्यावर काही लक्षात येत नाही. आणि बऱ्याच वेळा जर चेहऱ्याला वगैरे असेल तर तेवढी दाढी त्या व्यक्तीची म्हणा माणसाची, ती तिथून ती दाढी येणं त्याला बंद होऊन जातं.
जाते.
महत्वाचं म्हणजे जे तुम्ही हा म्हणले की हात, तर त्याच्या हा नर्वमध्ये होणारा रोग असल्यामुळं त्याला त्याच्या हाताच्या आणि पायाचं सेन्सेशन निघून जातं.
पहिलं.
हाताचं आणि पायाचं सेन्सेशन गेल्यामुळं गरम वस्तू घेतल्यानंतर त्याला भाजत नाही. मग भाजत नाही हे त्याला फक्त जाणवत नाही, भाजते पण जाणवत नाही, मग त्याची सेन्सिटिव्हिटी गेल्यामुळे मग पण त्याला फोड येईल, तिथं इन्फेक्शन होईल, तिथे ब्लिडिंग होईल, काय व्हायचं ते सगळंच प्रोसेस होते, फक्त त्याला समजत नाही. मग जेव्हा समजत नाही तेव्हा मग त्याच्या एखाद्या बोटावर इन्फेक्शन होतं, मग त्याचा काही समजतच नाही, त्रासच नाही होत, म्हणून तो काय करतो, त्याच्यावर निग्लेशन करतो, निग्लेक्ट करतो त्या गोष्टीला, आणि मग एखादं कांड त्याचं काढायची वेळ येते. जेव्हा आपल्या हड्डीचा एखादा पार्ट जर कमकुवत झाला तर ते तुम्हाला ती हाड काढणंच जास्त सोयीचं राहतं, नाही तर ते इन्फेक्शन करत राहतं.
आनंदवन, वरोरा इथल्या आनंदवन या स्वर्गीय बाबा आमटे यांनी स्थापन केलेल्या संस्थेच्या अनेक उपक्रमांना भेट देण्याची, त्याची माहिती घेण्याची आणि तिथे होणाऱ्या अनेक विभागांची आम्हाला माहिती झाली. त्यांच्या कार्याची ही महती आम्हीही प्रत्यक्ष पाहू शकलो, याचा आनंद आहे. इथल्या कुष्ठरोग्यांनी तयार केलेल्या विविध वस्तू इथं विकत घेता येतात. आपण त्यांना त्या स्वरूपात आर्थिक मदत करू शकतो आणि आनंदवनाचं हे विकास स्वप्न आपण काही अंशी तरी पूर्ण करू शकतो.